आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील तिसऱ्या टर्ममधील पहिला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. शेतकरी, महिला, रोजगार, करात सवलत, आत्मनिर्भर भारत, लघुउद्योगांना पाठबळ, वंचित घटकांना प्राधान्य, उद्योग आणि शेतीसाठी पायाभूत सुविधांसह कौशल्य योजनांद्वारे युवा सक्षमीकरणासह देशाच्या प्रगतीवर ह्या अर्थसंकल्पात विचार करण्यात आला आहे. एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचा अर्थसंकल्प हा महाशक्ती भारताची पायाभरणी करणारा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी दिली. केंद्राच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच आलं नाही, महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालं असल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी आज नाशिकमध्ये केली. शरद पवार गटाचा मेळावा आज नाशिकमधील पंचवटी इथं पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून विद्यावेतनासह अनुभवाची एक अभूतपूर्व संधी बेरोजगार युवकांना उपलब्ध झाली आहे. याचबरोबर उद्योग जगतालाही आवश्यक असलेलं मनुष्यबळ या नव्या अभिनव योजनेतून उपलब्ध होत असल्यानं याला अधिक सकारात्मक ऊर्जेची जोड मिळेल, असा विश्वास जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी व्यक्त केला. राज्य शासनानं लोककल्याणकारी राज्याच्या भूमिकेतून नुकत्याच घेतलेल्या या महत्त्वपूर्ण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत आज नागपूरमधील विविध औद्योगिक क्षेत्रातील प्रमुखांसमवेत डॉ. इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशनद्वारा संचालित गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटर फिरता दवाखान्याचं उद्या बुधवारी सकाळी 9 वाजता लोकार्पण होणार आहे. नागपुरातील सिव्हिल लाईन्स येथील रामगिरी इथं भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे फिरता दवाखान्याला हिरवी झेंडी दाखवतील. विविध भागांमध्ये जाऊन गरजूंना आरोग्य सेवा देण्यासाठी या उपक्रमाची सुरुवात करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाद्वारे आयोजित करण्यात आलेल्या 62व्या महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवाचा विभागीय पारितोषिक वितरण समारंभ आज मंगळवारी डॉ. वसंतराव देशपांडे सभागृहात संपन्न झाला. नागपूर, अमरावती आणि चंद्रपूर इथं पार पडलेल्या बालनाट्य आणि राज्यनाट्य स्पर्धेच्या पहिल्या फेरीतील विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विदर्भात जुलै महिन्यात अतिवृष्टी, पूरस्थिती, नैसर्गिक आपत्ती तसंच विजा पडल्यामुळे आजपर्यंत नागपुरात 7, गडचिरोलीत 5, भंडारा इथं 4, गोंदियात 3 तर वर्धा आणि चंद्रपूर इथं प्रत्येकी एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. उद्या अमरावती, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.